रात्रीचा मुक्काम आपला इडं होता या जंगलामध्ये. आता आपण इथून सकाळचे सहा वाजले, साडेसहा वाजले निघतोय. खूप घनदाट जंगलामधून मुक्काम होता. इथे सगळी व्यवस्था होती आपली. आता पुढे निघत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. डोंगरावर चहा भेटला. मंडला जिल्ह्यामध्ये येथेच डोंगरातून चाललो आहे. इथं एक तळं लागलं आहे आणि याच्यामध्ये कमळ आहे.
Head east on Niwas Shapura Road.
किती कमळ आहे. ही व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण. तळं नर्मदे हर. इथं पण तळं लागलंय. इथं पण हे कमळाचे फुलं आहे. या रस्त्यात दोन दोन तळे लागले. मणिकपुरा मणिकपूर हे गाव आहे. मंडला जंगलातून चालत असताना इथे चाळीस किलोमीटर आजचा प्रवास होत आला आहे. आणि मा नर्मदा एचपीठ हे आश्रम इथं लागलंय. परिक्रमावाल्यांच्या सेवेसाठी इथं आश्रम आहे.
नर्मदे बैठिए महाराज, बैठिए प्रभु बैठिए। कई दिन से उल्टा चल रहा हूँ मैं, चलने वाले नहीं।
पानी। आप दो महीना हो गए, आपका पैसा नहीं गया।
इथं गुरुकुल आहे वाटतं, गोशाळा आहे.
बाद खबर दे गुस्से।
हे बिच्छी आहे गाव लागलंय, डिंडोरी जिल्हा चालू झालाय. चालू म्हणजे बघ मस्त सकाळचा चालू आहे, पण मग हे गाव लागलंय दिंडोरी जिल्ह्यामधलं. थोडं ब चांगलं गाव दिसतं, थोडं मोठं, पूर्ण डोंगरामध्ये. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. सायकल दुकान लागले, यांचं स्टँड तुटेले.
शहापुरामधून विक्रमपुरा आणि अमरकंटककडे जाण्याचा हा रस्ता आहे. इकडं पन्नास किलोमीटर ज्योती टेकडी आहे गाव आहे. अमरकंटक एकशे सोळा दाखवलंय. तिकडं वळले झाडं बिडं सगळे, सावली छान आहे. निघतो आम्ही. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. बाकी सावली म्हणजे एक नंबर सावली. केव्हाची सावली चालू आहे शहापुरावरून निघाल्यापासून कडाकडानं मस्त आहे. जोगी टेकडी याला किंवा विक्रमपुरा या ठिकाणी आपल्याला मुक्कामाला जायचं आहे आज. अमरकंटक अजून लांब आहे. नर्मदे हर. विक्रमपुरा हे गाव आहे. इथं इथं आम्ही साडेपाच वाजता आलो आहे. इथं एक धर्मशाळा आहे. इथं आमची मुक्कामाची व्यवस्था झाली आहे. सायकली लावल्या आहे. असं थोडा घाटाचा रस्ता असल्यामुळं ब्रेक लवकर घेतला आणि इथं आम्ही आज थांबणार आहे. आरती वगैरे करायची आहे. नर्मदे हर.